ठाकरेंच्या shivsena खासदारांची आज matoshriवर बैठक आहे. uddhav thackeray खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. डॅमेज कंट्रोल करण्यासाठी uddhav thackeray आता ऍक्शन मोडवर आले आहेत. सर्व खासदारांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. खरं तर मागच्या काही दिवसांपासून ज्या प्रकारच्या घडामोडी करतायत, ठाकरेंचे खासदार शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा रंगत असताना आता मात्र खासदारांची महत्त्वाची बैठक matoshriवरती होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना काही खासदार ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा सुरू असताना त्या पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीला वेगळं महत्त्व आहे. uddhav thackeray यावेळी या बैठकीमध्ये खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. ऑपरेशन टायगर अशा चर्चा सुरू असताना ठाकरेंच्या खासदारांची आज बैठक होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी वैभव घाग आपल्या सोबत जोडले. मी वैभवकडे जाणार आहे. वैभव, महत्त्वाच्या घडामोडी आहेत. एकीकडे आपण पाहतोय ऑपरेशन टायगरची चर्चा महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात होती, मात्र आता ठाकरेंच्या खासदारांची महत्त्वाची बैठक matoshriवर होणार आहे. या बैठकीबाबतचे काय अपडेट, या बैठकीमध्ये काय घडू शकतं, आगामी काळातल्या निवडणुकांसंदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते का?
करण, अगदी बरोबर आहे. आज साडेबारा वाजता matoshriवरती uddhav thackeray यांनी खासदारांची बैठक बोलवली आहे आणि त्या खासदारामध्ये त्या बैठकीत नेमकं काय होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणारच आहे. जर पाहायला गेलं तर uddhav thackeray गटाचे अनेक नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केले करत आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठे पक्षाला ही गळती जी लागली आहे ती गळती आपल्याला थांबवायची आहे. त्याचबरोबर आता विरोधी पक्षनेत्याचे पद जे आहे ते नेमकं कोणाला द्यायचं, आदित्य ठाकरेंना द्यायचं की भास्कर जाधवांना द्यायचं, कारण भास्कर जाधव सुद्धा नाराज असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत होतं. त्याच अनुषंगाने आज मात्र matoshriवरती बैठक बोलवण्यात आली आणि या बैठकीत मात्र आता कोणते कोणते विषय हाताळले जातील, पक्षाची जी गळती लागलेली आहे ती कशा प्रकारे थांबवली जाणार आहे, येणारे जे विषय आहेत ते कशा प्रकारे हाताळले, अनेक गोष्टीवरती मात्र आज चर्चा होण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. करण.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.